आता ज्यांची ओळख होती अशा आमच्या धस मॅडम, या कार्यक्रमाला उपस्थित असलेले युवा जिल्हा परिषद सदस्य आमचे मित्र काळेसाहेब, या ठिकाणी भैयासाहेब मुंडे, त्याचप्रमाणे आमचे उभय अण्णा, त्याचप्रमाणे किसनदादा कदम आणि आमचे कार्यसम्राट घुले साहेब, त्याचप्रमाणे ज्यांनी तालुक्याला व्यवस्थितपणे बांधून ठेवलंय आणि एकदम त्यांच्या कलेतून ही सगळं व्यवस्थित घडतंय असे आमचे मित्र भगवानरावजी केदार आणि डॉक्टर नेहरकर साहेब, त्याचप्रमाणे व्यासपीठावर विराजमान असलेले आमचे रमाकांत बापू, त्याचप्रमाणे आमच्या काकू गदेव मॅडम व सर्व सन्माननीय व्यासपीठ व या ठिकाणी जमलेल्या बंधू आणि भगिनीनो, आज या ठिकाणी आपण सर्वप्रथम मी प्रजासत्ताक दिनाच्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. आता आमच्या मित्रांनी या ठिकाणी उल्लेख केला की सगळ्यांना बरोबर घेऊन केज शहराची वाटचाल करणारे आमचे मित्र, तर ताईसाहेब सकाळी सगळे कार्यक्रम उरकल्यानंतर साडे अकरा वाजता साई पायी दिंडीचं उद्घाटन करून या ठिकाणी आपल्या कार्यक्रमाला उपस्थिती लावली. ही माझ्या केज शहराची ब्युटी आहे, ही माझ्या केज शहराची परंपरा, ही माझ्या केज शहराचं पुरोगामित्व आहे. आणि आज मला या ठिकाणी अभिमानानं सांगावं वाटतं की आम्ही या ठिकाणी आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान या देशाला अर्पण केलं आणि सगळ्याला त्या ठिकाणी समानता आणि एकतेचा अधिकार दिला. तर मला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या पद्धतीने या देशावर उपकार केला, एक दोन वळी सांगावं वाटतं. जैसे की मेरे बाबा ने आंख खोली, जैसे कि मेरे बाबा ने आंख खोली तो सारा हिंदुस्तान इंसान हो गया, जैसे कि मेरे बाबा ने पेन खोली तो देश का संविधान हो गया, और जैसा देश का संविधान खुला तो चाय बिकाने वाला देश का पंतप्रधान हो गया. आज ताई साहेब इथं खासदार म्हणून आहेत, आज आमदार ताई इथं आहेत, आज नगराध्यक्ष आहेत. हे सगळं घडलं ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे समानतेचा संदेश आज आपल्याला संविधानामधून दिला त्यामुळे घडलं. आज या ठिकाणी सांगावं वाटतं की मला या ठिकाणी आज ताईसाहेबाच्या माध्यमातून ज्या पद्धतीने जिल्ह्याचा विकास होत आहे, आज ताईसाहेब आमच्या कमी बोलतात पण काम जास्त करतात. आमच्या खासदार ताईचं हे वैशिष्ट्य आहे, जैसे कि उड़ते हुए परिंदों के फैले हुए पर सोचते हैं कि इसको मंजिल मिलेगी, परिंदों के उड़ते हुए पर सोचते हैं कि मंजिल मिलेगी, रोते हैं वो खामोश अक्सर वो लोग जिनके हुनर बोलते हैं. अशा पद्धतीचं हे हुनर बोलणारं काम, हे हुनर बोलणारं नेतृत्व आज आपल्या या ठिकाणी आपल्याला लाभलेलं असल्यामुळं आज आपण या ठिकाणी काम करतो. आता सांगायचं झालं तर आदरणीय ताई साहेबांनी मला केज शहरासाठी आदरणीय आमच्या नेत्या पंकजाताई मुंडे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आदरणीय खासदार ताईंच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी केज शहराला शहात्तर कोटीचा निधी दिला. परवाच आम्ही ताईच्या हाताने या ठिकाणी साडेतीन कोटी रुपयाचं विकास निधीचं उद्घाटन केलं आणि केज शहर एक विकासाच्या गतीनं वाहत आहे. आणि या मतदारसंघामध्ये जर चौकड बघितलं तर विकासाची गंगा वाहत आहे, चौकड बघितलं तर फक्त निधी आणि निधी दिसत आहे. आज मला या ठिकाणी सांगावं वाटतं की जैसे कि किनारों ने समंदर को पी डाला, बर्फीले चट्टान ने आग को उगल डाला और हमारे नमिता ताई ने तो मतदारसंघ का इतिहास बदल डाला. अशा पद्धतीचं काम नमिता ताईच्या माध्यमातून या मतदारसंघामध्ये होत आहे. त्याचप्रमाणे मला सांगावं वाटतं, अक्सर दुनिया में लोग समय के चक्कर में या खोया करते हैं. अक्सर अक्सर दुनिया में लोग समय के चक्कर में खोया करते हैं, पर कुछ खासदार ऐसे भी होते हैं हमारे हमारे प्रीतम ताई जैसे, जो कि इतिहास बनाया करते हैं. अशा पद्धतीचा इतिहास बनवण्याचं काम आज आपल्या प्रीतम ताईंनी या ठिकाणी केलेलं आहे. ताईसाहेब, मला या ठिकाणी सांगावं वाटतं की आज गोपीनाथरावजी मुंडे साहेब असतील किंवा विमलताई मुंदडा असतील, त्यांच्या तालमीमध्ये त्यांच्या हाताला हात धरून आम्ही काम करीत असताना आम्ही त्यांच्यापासून एकच शिकलो, जे का रंजले गांजले त्याशी म्हणे जो आपले, तोच साधू ओळखावा, देव तेथेच जाणावा. आज तुम्ही ज्या पद्धतीनं सामान्य लोकांचे नाळ धरून आज आपलं दैनंदिन जीवन व्यतीत करीत आहात, राजकारण करीत आहात, त्याचप्रमाणे त्यांचा प्रत्येक कार्यकर्ता, त्यांचा प्रत्येक सरदार, त्यांचा प्रत्येक जिम्मेदार व्यक्ती या ठिकाणी आपण त्याच्या पायावर पाऊल ठेवून चालण्यासाठी आज आम्ही या लोकांची नाळ धरून चालत आहोत. म्हणून आज आपण या केज शहराचा असेल, केज भागाचा असेल, केज मतदारसंघाचा असेल किंवा जिल्ह्याचा असेल, विकास करण्यामध्ये आणि कायापालट करण्यामध्ये आपण कुठंच या ठिकाणी कमी पडत नाही. आज मला या ठिकाणी सांगावं वाटतं, जीवन के इस कर्मभूमि में युद्ध तो बहुत है, युद्ध तो युद्ध तो बहुत है, हर जंग जीत जाए वो खासदार ताई जैसा सिकंदर फक्त खासदार ताईच आहे. आज या ठिकाणी काम करीत असताना आपल्याला सांगावं वाटतं की आज या ठिकाणी आपल्या भागामध्ये जे का आज या ठिकाणी ऐसा ज्ञाता पावा, त्याचा अनुग्रह घ्यावा, सारा सार विचार जेव्हा मोक्ष प्राप्त मोक्ष प्राप्त करून घेण्यासाठी ज्या पद्धतीनं चांगल्या गुरुची आवश्यकता असते, त्या पद्धतीनं आपल्या भागाचा विकास करून घ्यायचा असेल, तर आपल्या भागाचा जर पुरोगामी तो टिकवायचा असेल तर आज या ठिकाणी चांगल्या नेतृत्वाची गरज असते. आणि आम्ही केजवासी भाग्यवान आहोत की आज आम्हाला जिल्ह्याला एक चांगलं नेतृत्व लाभलं, मतदारसंघाला नेतृत्व लाभलं, केज शहराला नेतृत्व लागलं आणि आम्ही केज शहराचे ऋणी आहोत की त्यांनी आमच्यावर एवढा मोठा विश्वास टाकून केजच्या विकासाची धुरा आमच्या खांद्यावर दिली. आम्ही तर काय इनामदार हातमे झोली दारोदार, विकासासाठी कुणाच्याही दारात जायला कमी पडत नाही, कुणालाही मागायला कमी पडत नाही आणि वेळोवेळी केजच्या विकासासाठी जी जी काय करता येईल त्यासाठी मी कुठे कमी पडत नाही. म्हणून बाबासाहेब एक पासून झेड पर्यंत नावं घ्यावं लागते आणि त्या पद्धतीने सगळ्यांच्या दारात जाऊन केजचं जेवढं काय भलं करता येईल, जे जे काय नवीन आहे ते माझ्या केजला हवं, अशा पद्धतीचं आम्ही या ठिकाणी काम करतो. तुमचा आशीर्वाद, तुमचं सहकार्य, तुमचं प्रेम असाच आमच्या पाठीशी राहू द्या. आज मुंडे साहेब सुद्धा आज आमच्यातून निघून गेले, परंतु त्यांना सुद्धा समाधान आहे की माझ्या तालमीत तयार केलेला एक कार्यकर्ता लोकांशी कशा पद्धतीने मिळून राहतो. आज आमच्या विमलताईंबरोबर मी दहा वर्ष काम केलं, चौदा वर्ष नव्याण्णव ते दोन हजार चौदा पर्यंत, म्हणजे जवळपास पंधरा वर्ष ताईच्या बरोबर काम करून त्यांच्याकडून जी जी घेता आलं, जे जे शिकता आलं ते आम्ही करण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला. ताई साहेबांनी सुद्धा केज शहराच्या विकासात वैशिष्ट्यपूर्ण मधून आज पन्नास लाख रुपये निधी आम्हाला दिला, त्याबद्दल केज वासियातर्फे आदरणीय खासदार ताई साहेबांचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि पुढील वाटचालीला सुद्धा आम्हाला अशाच पद्धतीचं सहकार्य, अशाच पद्धतीचं प्रेम, अशाच पद्धतीचं पाठबळ आम्हाला देत राहावं आणि आम्हाला सुद्धा परमेश्वर तुमच्यासारख्या नेतृत्वाचे हात बळकट करण्यासाठी एक सुबुद्धी द्यावं एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि संयोजकांनी आम्हाला बोलून मान सन्मान केला, सत्कार केला, त्याबद्दल त्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि ताई साहेबांना विनंती करतो की जसं ताई साहेबांनी केजच्या पाण्याचा प्रश्न मार्गी लावला होता पंच्याण्णव ला, तसंही दोन हजार चोवीस मध्ये आमदार ताईने तो प्रश्न त्यांची पुनरावृत्ती म्हणून आमचा मार्गी लावावा, ते सुद्धा अंतिम टप्प्यात आहे. आणि आमच्या तरुणांसाठी एकच सांगतो की आपण मोबाईलच्या दुनियेतून बाहेर पडा, खेळाकडे लक्ष द्या, आरोग्य ही संपत्ति है, क्योंकि सोच को बदलो तो सितारे बदल जाएंगे, नजर को बदलो तो नजारे बदल जाएंगे, कश्तियां बदलने की जरूरत नहीं यारो, दिशाओं को बदलो तो किनारे बदल जाएंगे. अशा पद्धतीचं काम तरुणाकडून घडावं आणि आमचं क्रीडा संकुल सुद्धा आमदार ताईच्या माध्यमातून लवकरच साकार होणार आहे, एवढं त्या, त्या ठिकाणी तुम्हाला आश्वस्त करतो. आम्हाला या ठिकाणी बोलला मान सन्मान केला, बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल जोड गोडीचे आणि त्यांच्या भारतीय जनता पार्टीच्या सर्व सहकार्याचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत, जय भारत.
धन्यवाद हारुणभाई. यानंतर मी या स्पर्धेसाठी.